आज मस्त चिंचाच्या फुलाची भाजी बनवायची.
मंडळी, हे चिंचाचे फुलं इतके छान लागतात ना खायला, आणि हे फुलं आहे ना तुम्ही नेहमी खात जा, आपल्या शरीरात भरपूर बदल होतोय फुलं खाल्ल्यानी.
आपण आता हे फुलं धुवून घेऊ भाजीसाठी. भरपूर फुलं आणली तर मस्त फुलं धुवून घेतलेत. आता चूल पेटून घेतली. एक मोठा कांदा चिरून घेतलाय, शेंगदाणे घेतले तर मिरच्या घेतल्या, आता लसूण घेतलाय आणि आपल्याला लागणारं मीठ पण घ्यायचंय. कढई गरम करायला ठेवली. आता चुलीला जाळ पण चांगला लागलाय, वारं सुटलंय. कढई गरम झाली, आपण तेल टाकून घेऊ. आता तेल कडकडीत गरम झालंय, आपण चमच्याभर मोहरी टाकली तेलात. कांदा मस्त परतून घेऊ. आपण आता भाजीला लागणारे शेंगदाणे, लसूण, मिरच्या कुटून घेऊ. चवीनुसार मीठ. आपल्याला मिरची शेंगदाणे जास्त बारीक नाही करून घ्यायचे, जास्त बारीक पण नाही जास्त ठोसर पण नाही. कांदा चांगला परतलाय, आता हळद टाकून घ्यायची. आणि तुम्ही भाजून अगोदर घेतलं तरी चालन आणि नंतर वरून टाकलं तरी चालन. कांदा मिरची खमंग परतलाय, मस्त वास यायला लागलाय. हे फुलं उकळून घेतलं तरी चालतं, असे पण छान लागते. तर ज्यांना जास्त आंबट आवडत नाही त्यांनी उकळून घेतलं तरी चालतं.
भरपूर भाजी होईल ना भाग्यश्री?
हो, जास्त आंबट जर आवडत नसेल तर याच्यामध्ये गुळ पण घालू शकतो आपण.
नवीन नवीन चिंचाला फुलं आले आहेत ना, आता लवकरात लवकर बनवली ना अजिबात आंबट नाही होत. आणि खूप छान भाजी आहे बरं का, आयुर्वेदिक भाजी आहे शरीरासाठी. आठवणीने दरवर्षी एकदा तरी खात जा.
मस्त आता परतून घेऊ.
शिजत आली ना भाग्यश्री भाजी आता.
हो, खमंग अशी भाजी आपली शिजून झाली, एकदम पूर्णावणी शिजली आहे मऊ. आपण आता कढई खाली उतरून घेऊ. भाऊ आलेले इथं, आपण भाऊला भाजीची चव घ्यायला भाजी देऊ थोडीशी जेवायला.
मंडळी, आता भाऊ सांगतील भाजी कशी झालेली आहे.
भाऊ कस काय झाली भाजी?
पहिला घास कधी पण आपल्याला आळणी लागतो, खारट लागतो, तिखट लागतो, त्याच्यामुळं आपण दुसरा घास घेतल्याशिवाय कोणताच रिझल्ट सांगत नसतो. ही जबरदस्त भाजी झालेली आहे, फुलाची भाजी आहे, म्हणजे ज्याला आपण गावरान भाषेत तौर म्हणतो, फ्लावर म्हणतो, काही लोक फुलं म्हणतात. ही भाजी लेडीज लोकांना आज इतकी आवडणार आहे, एवढी आवडणार आहे ना का अक्षरशः अक्षरशः ही कढईच पुरणार नाहीये.
वासच छान सुटलाय त्याचा.
एकदम जबरदस्त रिझल्ट या भाजीचा.
भाग्यश्री छान झाली भाजी ना?
हो, छान झाली म्हणते तर.
भाऊ गेलेच भाजी खाऊन, मी पण भाजीची चव घेऊन बघतो. भाऊ तर म्हटले खूप छान भाजी झाली. मंडळी ही भाजी आहे ना नक्की बनवत जा, नक्की खात जा. अशा आयुर्वेदिक भाज्या तुम्ही. वा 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 मंडळी, एकदम आंबट गोड तिखट चटणी झालेली आहे आपल्या आज फुलाची.
याच्यामध्ये गुळ घातलं तरी चालतं, छान चव लागते.
हम्म
आंबट, गोड, तिखट.
आणि भाग्यश्री मला तरी वाटतंय मंडळी तुम्ही आहे ना थोडासा गुळ घाला याच्यात, म्हणजे अप्रतिम भाजी होईल. भाग्यश्री आपली आजची भाजी आहे ना थोडीशी आंबट चिंचेचं पाणी असतं का तशी झालेली, पण आपण जर गुळ घातला ना लहान मुलं सुद्धा आवडीने खातील नाही का.
हो.
तर मंडळी तुम्हाला आज चिंचाच्या फुलाच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
अशाच नवीन नवीन गावरान पद्धतीच्या भाज्या करून खात जा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.